देशभरात पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. त्याच अनुषंगाने सातपूर कॉलनी येथील श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने, आदरणीय दादासाहेब यांच्या मार्गदर्शनाने सद्गुरू परमपूज्य मोरेदादा हॉस्पिटल अँड नासा मार्फत वीस टक्के अध्यात्म व ऐंशी टक्के समाजसेवा या उक्तीनुसार देश विदेशात कार्य चालू आहे. त्याच अनुषंगाने आरोग्यदूत विभागामार्फत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आनंदछाया सातपूर कॉलनी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस समर्थ सेवेकरी भाविक परिवारांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर व स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता. दरम्यान या प्रसंगी रक्तदान शिबिर व स्वच्छता अभियानाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते व तसेच रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, तसेच जिल्हा चिकित्सा डॉक्टर करण वर्मा व मंगेश राठोड, तसेच बालसंस्कार जिल्हा प्रतिनिधी प्रतिभा पुरकर, तालुका प्रतिनिधी गोपाल पाटील, रवींद्र कहाणे, तात्यासाहेब पुरकर यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी केंद्र प्रतिनिधी विलास बराटे, भीमराव गंगावणे, भाऊसाहेब वडगड, अनिल वाघ, गीता भुसे, मनीषा विधाते, सोनार मावशी, प्रमिला वाघ, शीतल पवार व तसेच समस्त सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी अधिक माहिती दिली.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यात मोठा आपल्या भारताचा आनंदाचा दिवस, या दिवशी आपलं संविधान या भारतामध्ये अंमलात आणलं गेलं. त्याच दिवशी आपल्या स्वामी समर्थ केंद्रातर्फे पूर्ण भारतात आज सगळ्यात मोठं जे काही दान केलं जातं त्याला म्हणतात भव्य रक्तदान. आणि माऊलींनी हाच आशीर्वाद आपल्या पाठीशी सगळ्या केंद्रांना सांगितलं की आजच्या दिवशी भव्य असे रक्तदान शिबिर या आनंद शाळा या केंद्रामध्ये आयोजित केलं. त्याबद्दल मी सर्वच आरोग्यदूत तसंच या केंद्रामध्ये जे काही सेवेकरी सेवा करतात त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने सगळ्यात आपलं समाजाला काही देणं लागतं, या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण श्रमदान ही आगळी वेगळी माऊलीने दिलेली जी काही आपल्याला श्रमदानातून स्वच्छता अभियान होईल, हा जो काही कार्यक्रम सुद्धा आपल्या केंद्रामार्फत आजच थोड्याच वेळात आयोजित करण्यात आलेला आहे. खरोखर मी सांगतो की आपल्या ह्या स्वामी समर्थ मार्गामध्ये की आपल्या हातून न कळत समाजाची कुठेतरी सेवा माऊली करून घेत असतात. सर्व या ठिकाणी सेवेकरी आलेत. आज जे काय आपण स्वच्छता अभियान करणार आहोत त्याच्यात श्रमदान पण होतं, शारीरिक आपल्याला काही त्रास होत नाही, परंतु स्वच्छता अभियान करणं ही खरोखर आत्ता तरी आपल्या काळाची गरज आहे. म्हणून सर्वजण स्वच्छता अभियान सुद्धा करणार आहेत. त्याबद्दल मी या ठिकाणी मला बोलवलं. आपले जिल्हा शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत रक्तदानासाठी. आपण रक्तदान करत असताना कुठल्या ठिकाणी केलं पाहिजे तो सुद्धा माऊलींनी विचार करून शासकीय रुग्णालयात जर आपण रक्तदान केलं तर ते रक्त विकलं जात नाही. कुठल्याही आपल्या जवळच्या नातेवाईकाला जर लागलं तर ते तर मोफत उपलब्ध करून दिलं जातं. म्हणून शासकीय रुग्णालयातच आपण रक्तदान सुद्धा केलं त्यांनी आज आपण करतोय. पुनश्च रक्तदान करणाऱ्यांचं व या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सेवेकरी व आरोग्यदूत म्हणून पुरकर मॅडम, पुरकर सर, सर्वच आरोग्य दूत आत्ताच सांगितलं मॅडमनी की आम्ही संपूर्ण दिवसभर हा कार्यक्रम राबवणार, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंदिर के परिसर गणों को मेरा शत शत नमन. अ, मैं माफ़ी चाहता हूँ, मुझे मराठी नहीं आती, मैं अभी नया हूँ महाराष्ट्र में, बट मैं समझ सकता हूँ मराठी. तो अ, साहब ने जो भी बोला वो बहुत ही अच्छा बोला. और अ, रक्तदान शिविर के मामले में मैं ये चीज़ बोलना चाहूँगा कि रक्त सिर्फ एक तरल पदार्थ नहीं है, वो एक जान देने के बराबर है. यहाँ पर हमारा दिया हुआ एक बोतल खून जो वहाँ पर ज़िंदगी और मौत की लड़ा- लड़ाई लड़ रहा है, उसके लिए बहुत महत्वपूर्ण है. तो आपका दिया हुआ रक्त हमारे लिए, हमसे ज़्यादा उन लोगों के लिए बहुत ज़्यादा ज़रूरी है. तो आप सभी का बहुत बहुत स्वागत है यहाँ पर, जो भी यहाँ पर रक्तदान देने आएंगे. और अ, रक्तदान लेने से पहले मैं कुछ सवाल आप सभी से पूछूंगा कि आपने नाश्ता किया कि नहीं, आप बराबर सोए कि नहीं.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.